सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियानांतर्गत आषाढी एकादशीच्या पवित्र पर्वाच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने ज्ञानदीप सेवा मंडळाची शाळा करावे यांच्या सहयोगाने शनिवार पाच जुलै रोजी स्वच्छता दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये स्वच्छतेची जनजागृती करणे आणि स्वच्छतेमुळे आरोग्यदायी जीवनाला प्रोत्साहन देणे हा होता. या स्वच्छता दिंडीत शालेय विद्यार्थी, शिक्षक, स्थानिक नागरिक आणि महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. दिंडीच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश प्रभावीपणे सर्वांपर्यंत पोहोचवण्यात आला. रंगीबेरंगी फलक, स्वच्छतेच्या घोषणा आणि सांस्कृतिक सादरीकरणांनी हा सोहळा अधिक आकर्षक ठरला. यावेळी वैयक्तिक स्वच्छता, परिसर स्वच्छता, प्लास्टिकमुक्ती आणि डासमुक्ती यावर विशेष भर देण्यात आला. या सोहळ्यात पावसाळ्यात डेंग्यू, मलेरिया यांसारख्या कीटकजन्य आजारांपासून बचाव करण्यासाठी नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच कचरा व्यवस्थापन आणि जलस्रोत स्वच्छतेच्या महत्त्वावरही प्रकाश टाकण्यात आला.
सर्वांना माहीत आहे, उद्या आषाढी एकादशी पंढरपुरात साजरी होते आणि महाराष्ट्रातले सर्व वारकरी आणि सर्व विठ्ठलाचे भक्त हे पंढरपूरला जात आहेत. नवी मुंबईतील अ, विद्यार्थ्यांना पण पंढरीच्या वारीचं महत्त्व कळावं आणि फक्त धार्मिक भाव तर आपण जपतोयच, पण धार्मिक भावाबरोबर आपल्या आता महानगरपालिका म्हणलं तर आता सफाई अपनाव बिमारी भगाव, म्हणजे स्वच्छता पाळा आणि आरोग्य टाळा याचा संदेश देऊन आम्ही आज स्वच्छतेची वारी, स्वच्छतेची दिंडी आज सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये मुलांना स्वच्छता कशी राखायची आणि बाकीचं आपलं शहर स्वच्छ कसं ठेवायचं याचा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करत आहोत. या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जर झालं तर प्रत्येक विद्यार्थी आपल्या घरात जाऊन सांगेल आणि त्या पद्धतीनं आपलं शहर स्वच्छतेत प्रथम क्रमांकावर आहेच, पण आणखीन त्यामध्ये सुधारणा व्हावी आणि शहर स्वच्छ असण्याबरोबरच शहरातल्या नागरिकांचं आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी स्वच्छता महत्त्वाची आहे हे आम्ही लो विद्यार्थ्यांच्या मनात बिंबवतोय, पालकांच्या मनात बिंबवतोय आणि या दृष्टीनं सर्वांनी त्या सफाई अपनावं बिमारी भगावं आणि महापालिकेचे जे काही आमचे संदेश आहेत, मग ओला कचरा असेल, सुका कचरा असेल, तो वेगवेगळा करायचा आणि प्लास्टिकचा आपला प्रतिबंध करायचा. त्यासाठी जर सर्व शहरवासियांनी आम्हाला सहकार्य केलं तर नक्कीच नवी मुंबई शहर फक्त देशातील नाही तर आपल्या जगातील एक आदर्श शहर म्हणून पुढे येईल आणि त्यासाठी आम्ही हे स्वच्छता दिंडीचा उपक्रम हाती घेतलेला आहे. याच्या माध्यमातून मला नक्की विश्वास वाटतो की या मुलांच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत आणि पालकापर्यंत हा संदेश जाईल आणि आपलं शहर खरोखरच स्वच्छ होईल. सफाई अपनाव बिमारी भगाव.
हा उपक्रम संपूर्ण जुलै महिन्यात नवी मुंबईतील विविध भागांमध्ये राबवला जाणार असून नागरिकांना यात सहभागी होण्याचे आवाहन महानगरपालिकेने केले आहे. स्वच्छता दिंडी सोहळ्याने नवी मुंबईकरांमध्ये स्वच्छतेचा उत्साह निर्माण केला असून हा उपक्रम स्वच्छ आणि निरोगी शहराच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.